नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाकड शेळ्या जरी कमी दिसल्या तर शेळ्या एकदम भारी छान वाटल्या म्हणून आपण त्यांचा व्हिडिओ काढत आहोत. त्यांच्या शेळ्यांची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
नाव भीमराव कसबे, नरखेड.
बरोबर. कसबे साहेब, आपल्या शेळ्या चार दिसते त्या.
चार चारच आहे.
चार आणि ही पाट आहे काय?
हा, पाच.
पाच शेळ्या.
पाच.
ही पाट इली नाही का ही?
नाही, गाभा.
गाभण आहे काय? किती महिने झाले तर?
तिला एक महिना झाला.
एक महिन्याची गाभण आहे.
हां.
आणि ही पाट किती महिन्याची? पाट 9 महिन्याची आहे.
हां.
आणि एक महिना गाभण म्हणजे 8व्या महिन्यात गाभण गेली.
हा, एक महिना. हा हा.
बरं बरं बरं. 8व्या महिन्यात गाभण गेली. ह्या शेळ्या आपल्याकडल्याच आहेत त्या, म्हणजे घरीच तयार झालेल्या आहेत त्या का असं म्हण?
त्या शेळ्या आपल्या नाही नाही, ही दोन शेळ्या विकत घेतलेल्या त्या मोठ्या.
ही दोन मोठ्या कधी विकत घेतल्या त्या?
हां. एक 2.5 वर्ष झालं.
बरं, 2.5 वर्षापूर्वी कितीला घेतल्या होत्या?
2.5 वर्षापूर्वी ही 18,500च्या शेळ्या आहेत दोन.
दोन 18,500च्या म्हणजे 9,250ला एक शेळी पडली.
हा हा, 9,250.
9,250ला एक शेळी घेतली, पण शेळी त्या टायमाला गाभण होती, वेलेली कशी होती?
हा. गाभण नव्हत्या, अशाच खड्या होत्या, पिली केलेल्या होत्या.
बर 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 बर. असं.
आपल्यापाशी आले एक महिन्यात गाभ गेल्या.
हां हां, म्हणजे साड्या शेळ्या घेतल्या, 9,250ला शेळी पडली आणि तुमच्याकडे आल्यावर गाभ गेल्या.
साड्या शेळ्या. हा, 9,250. हा.
बर बर बर.
आता हे तीन पिलेजे आहे.
ही
हा, हे दोन्ही तीन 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 पिलेजे आहेत.
बर.
त्या शिळीचे आहे.
आता ही जी शेळी आहे ना मोठी, ही बी 3 पिली देते.
हा, तीन पिले.
म्हणजे आपल्याकडे 2 वर्षात म्हणजे आणल्यानंतर महिन्याला लागू गेले, 3 येतं झाली.
त्या तीन येतं झाली हिची आपल्यापाशी. हा, 2 वर्षात तीन येतं झालं.
2 वर्षात 3 येत.
बराबर येईल की एक महिन्यात लागू होते ते.
एक लावता का एक महिन्यानं?
हा, एक महिन्यात लावतो.
बरं. दूध ही काय कमी
दूध काय सुद्धा नाही फरक, दुधाला काय सुद्धा नाही.
ना? दूध चांगलं भरपूर पिल्यांनाही पुरतं का?
हा, भरपूर भरपूर. आम्ही 4.5 महिन्यांची पिली विकतोय.
4.5 महिन्याचीच पिली.
हा, 4.5 महिन्यांची पिली.
बरं, 4.5 महिन्याचं पिलू आपलं कितीला जातो?
आपलं 9ला गेले.
9,000 रुपयाला.
9,000.
चांगला भाव आला की.
4.5 महिन्यात किलो 9,000.
पण काय त्याला खुराक हे काय देता का?
खुराक काय गहू द्यायचं.
बरं, पिल्यांना
पिल्यांना गहू द्यायचा, शेळ्याला भरडा द्यायचा, मकाचा भरडा.
मकाचा भरडा. बर बर बर. म्हणजे पिल्यांसाठी दूध पुरतंय आणि येली की एक महिन्यानं लावायची, बरोबर आहे.
हा, पिल्यांसाठी दूध पुरतं. लावायचे. हा, आता हा काही महिनाच झाला येऊन. हे हा, ही आतली ते लावली आता.
कोणती ही आतली चरती ती काय? बर बर. लावली बी का?
हा,
बर.
एक महिन्यात लावली तिला.
आता ही पाट जी आहे आपली 8 महिन्यात गाभण गेली, बरोबर आहे का?
हा हा हा. म्हणजे आपली थोडी हायगाय झाली बोकड नसल्यामुळं.
मग 8, हां बोला की. बरं बरं बरं. मग किती महिन्यात तुम्ही लागू घाली होता?
हा, नाहीतर हे 5 महिन्यात लागूच व्हायला पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की 5 महिन्यात म्हणल्यावर बारकी वाटते,
हा, नाही नाही नाही, 5 महिन्यात लागूनच निघते, निघायलाच पाहिजे.
निघालाच पाहिजे.
हा,
बर बर बर. म्हणजे
ते आपल्याकडून थोडं लेट, बोकड नसल्यामुळे थोडं लेट झालं.
हां हां हां, म्हणजे 5च महिन्यात लावायला पाहिजे.
5च महिन्यात लावायला.
हां, म्हणजे शेळी पालनाचा आपल्याला फायदा करायचा, पण परत काय दूध कमी पिली वगैरे
हा हा. आता काय सुद्धा नाही बा, तीन तीन पिली चांगली झोपते ती शेळी.
नाही? नाही, अशी लवकर लावल्यामुळं काय अडचण नाही?
काय सुद्धा फरक नाही.
काय अडचण?
हा, तेव्हा आता ही 5 महिन्याची लावलेली होती. हो का ही?
ही बर बर.
हा, 5 महिन्याची.
ही जी आपल्याकडे आता येते किती झाली असं आहे काय?
आता हिची दोन येतं झाली.
आता सध्या कशी आहे?
आता सध्या तीन पिले आहेत तिला घरी.
आता ही येलेलीच आहे.
गेलेले आहेत, तीन पिले आहेत.
बर.
हम्म.
सगळ्या आपल्या दिशे येते.
देशी सगळ्या.
ही हिला येऊन किती दिवस झाले म्हणलं?
हिला एक महिना झाला आता. आता ही लागून निघते बा.
एक महिना. बर बर.
हा
माज केलेला हे कळतो का कसं?
हा, कळतो. बळसण्यावर ध्यान द्यायचं त्यांचं. पातळ बळसली का की एक दोन दिवसात ती माझ्यावरच येते.
बर. हा. बर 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 बर.
हा हा, दोन ते तिसऱ्या दिवशी ती माझ्यावरच येते.
पातळ बळ असली की ती माझ्यावर आले. बर. आणि शेळ्या वेताना काय अडचण येते ते का?
येताना अडचण येते की काय टायमाला पिली आडवं होऊ शकते.
काय हो? बर.
हा, आता या शिळीचा कोटा लहान आहे.
होय.
ती दोन वेळा तिला तसंच झालं तर मी डॉक्टर बोलवून ती पिली काढली.
बर बर. डॉक्टरकडनं जी पिली काढली तुम्ही ती पिली व्यवस्थित निघाली?
हा, व्यवस्थित नाही. होय होय.
व्यवस्थित निघाली ना? म्हणजे थोडक्यात जरा अडचण वाटली तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे, आहे का नाही?
हा, लगेच सल्ला घ्या, लगेच सल्ला घ्यायला पाहिजे, नाहीतर शिळी बिन पिली बी जाऊ शकते.
बरोबर आहे की, कारण असताना मायांग बारका असतं.
हम्म. ते एक किलो आलं की लगे एक 15-20 मिनिटं गेली की ती प्रक्रिया बंद झाली सगळी.
हा. वेन द्यायची.
येण द्यायची प्रक्रिया थांबली की लगेच ध्यानात आलं तिच्या की तिला मग लगेच डॉक्टर बोलवलं.
बर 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 बर.
डॉक्टरनी दोन पिली काढली. तर पिले तर अशी उलट झालती पिले, फिरली होती, मुंडक्याकडे यायची, पायाकडून चांगला दोन्ही.
हा हा. म्हणजे हा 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 हा. पायाकडनं आले दोन्ही बी. बर बर बर. दोन्ही बी तशी होती म्हणल्यावर निघाली नसती ती.
हा हा. गेल्यावर एक दाखवलं होतं तिचं तसं.
वेळ झाला म्हणून काय?
हा, वेळ झाला.
बर बर.
एक दाखवलं.
आता ह्यांना घरी गेल्याच्या नंतर ना काय चारा?
आता काय ना, आता नसतं, फक्त असं एक टाइम सकाळीच.
सकाळी काय?
सकाळी भरडा द्यायचा. हो, थोडं.
सकाळी भरडा देत आहे?
हा, सकाळी देतो.
बरीच जण संध्याकाळी ठेवते ती, कारण काय जणांचं म्हणणं आहे की बाबा सकाळी भरडा ठेवला की चरत नाही ती.
नाही ना. नाही नाही, चोरू द्या की, एक दोन तास न चोरू द्या, काय फरक पडत नाही.
तुमचं बर.
आता मी घरनं आलो का, 2 तास एक तास तर कंप्लीट बसते तिथे.
हा. बर
हा, पंपावरच त्यांचा ठियाच आहे आता.
बर बर बर.
पंपावर आले एक तास बसते विश्रांती.
विश्रांती घेते ती पंपावर.
हा,
रोज सकाळी भरडा. तरी भरडा किती असतो साधारण?
रोज सकाळी भरडा किती आपलं एक, हा, एवढं बारकी वजळ द्यायची मोठ्या शिळीला.
वंजळ, बारकी वंजळ.
हा, आणि पिल्यांना म्हणलं तर एवढं गहू द्यायचं.
हा. बर बर बर.
हम्म.
पूर्ण गहू ना?
हो, हा, पूर्ण गहू पिल्यांना.
बर. किती दिवसापासून गहू देताय पण?
पिल्यांना होय.
हा,
पिल्यांना एक 1.5 महिना झाला तिला सवज लावायची.
1.5 महिना झाला की.
हा, 1.5 महिना झाला. आता घरी आहे ना, त्यांना आता मी चालू केले, त्यांच्या पुढं असं टाकलं की याचा चालू करते ती.
हा. बर बर बर.
हा, टाकत टाकत मग ती वाढवत वाढवत आपलं एवढं यायचं एका एकाला पुन्हा.
किती वर्ष झालं शेळ्या देवा आपल्याकडे अशा?
आपल्याकडे आता ही 2.5 वर्ष झाली शेळ्या आहेत. 2.5 वर्ष झालं.
अडीचच वर्ष. बरोबर. 2.5 वर्षाच्या अगोदरचा व्यवसाय काय तुमचा?
मी तिकडे पुण्याला होतो कंपनीत.
असं आहे काय?
मुलं शिकायला होती, त्यामुळे पुण्याला होतो.
बर बर बर. मग सुरुवात केली कशी?
तिथं आलो लॉकडाऊन मध्ये.
हा बर
मग तिथनं काय माघारी पुन्हा जावं वाटत नाही पुण्याला.
बर.
मग स्टँडवर सहजासहजी गेलो, रविवार होता.
हा हा.
दोन शेळ्या विकायला आलत्या.
बर, इथं आपल्या नरखेडमध्ये?
नरखेडमध्ये.
बर.
हा, दिसकळच्या होत्या ही शेळ्या.
म्हणजे थोडक्यात कोरोना काळात बाजार बंद असल्यामुळे इथं आलत्या.
हा, नाही नाही, बाजार चालू झालता, पण ती इथं स्टँडला येते ना सकाळ सकाळ.
बर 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 बर.
स्टँडला तर थोडा बाजारच असतो बारकासा, 15-20, हो 15-20 तर शेळ्या असतात तिथं रविवारी.
हा हा हा. असं आहे. कुठल्या वाराला? बर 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 बर.
हं.
मग मग तिथं बघायला तुम्ही गेलात काय?
पुन्हा इथनं पुन्हा मोहळा जाते भरून. मी आपला सदासजी गेलतो सकाळ सकाळ, तर शेळ्या दिसल्या.
हा हा
मग शेळ्या दिसल्यावर आईला म्हणलं घ्यावा शेळ्या.
हा.
मग विचारलं तर ते म्हणलं 25,000.
बर.
25,000 म्हणल्यावर मी 16,000ला मागितलं पुन्हा.
25,000 सांगितलं काय?
हां, मग मी 16ला मारल्यावर लोक मला म्हणायचे लागा लय पैसे मागितले तू.
हा बरं. मग 25,000 त्यांना सांगितल्यावर मग बर.
हा, शेळ्या त्या 13 ते 14 हजाराच्या आहेत आणि तू असं कसं? पण मला माहित होतं, कारण मी पूर्वी लहानपणी मी शेळ्या सांभाळत होतो, शेळ्याची मला माहिती होती थोडी का नाही.
बरोबर. बर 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 बर.
मग ते असं झालं, मग त्याला 18,000 18,500 रुपये केले.
हा. 18,500 रुपयाला तुम्ही मग आपल्या दोन शेळ्या घेतल्या.
हां, घेतल्या, दोन शेळ्या घेतल्या. आत्ता पतूर ह्यांचं 1.5 लाख रुपये झाले बा, वर्षात 1.5 लाख रुपये झाले.
हा. दोन शेळ्याचं का सगळ्याचं?
हा, आता ही दुईपासून उत्पन्न वाढलं ना सगळं.
का दोन्हीपासूनही वाढले त्या? हा, दोन शेळ्याचं 1.5 लाख झालं.
हा, दोन. हा,
आणि शेळ्या किती वाढल्या आपल्या?
शेळ्या ही काय एवढ्या आहेत आता, काय ते आता हे 6 आहे, ते घरी 5 आहे ते.
दोन. आ म्हणजे शेळ्यापासून 11 वाढून 1.5 लाख रुपये मिळालं, उत्पन्न झालं.
हा हा, दोन शेळ्यापासून उत्पन्न झालं आपलं. हा.
जे थोडक्यात अशा जरी पद्धतीनं स्लो मध्ये जरी वाटचाल धरली तरी बी नफा चांगला मिळतो.
तरी एक शेळी 40 ते 42 हजार देते वर्षाला.
उत्पन्न.
हा, एक शेळी.
बरोबर आहे. कारण तुमची पिली लय लवकर विकायला निघते.
पिली लय लोक, कारण ही शेळ्या गाब जाते ना, पुन्हा पिली पिली की पुन्हा त्यांना दुसऱ्या पिलीला त्याचा परिणाम होऊ शकतोय, मग त्यामुळे पिली जाते तशी.
बरोबर होतोय की, बरोबर आहे.
नाही तशी विकायलाच नाही पाहिजे.
गाभण गेल्याच्या नंतर ना किती दिवस तुम्ही पिल्यांना पाजताय?
3.5 महिने.
3.5 महिने, म्हणजे 1.5 महिना आठवायची शिळी.
हं. 1.5 महिने आठवावे लागते, नाही तर पुढच्या पिल्याला दूध चिक नाही मिळाला की पिली वाढत नाही ती मग.
बरोबर बरोबर. म्हणजे थोडक्यात आता ह्या आपल्या म्हणजे व्हिडिओ ऐकण्याच्या माध्यमातून त्या लोकांना समजेल की बाबा शिळी आठवायची तरी किती दिवस.
हा हा, 1.5 महिना कंप्लीट आठवायला.
आता ह्या पिल्याचं जे रूप आहे ना बघा, ह्यांची केस बघा कशी वाटते ती, ह्याची केस फरक वाटतोय हो.
हा हा हा, फरक वाटतंय.
आहे का नाही?
हा, ही वेगळंच आहे, ही वेगळंच बोकडावर.
मग ही बोकडावर गेलं बिलं का काय?
हा हा, बोकडावर.
हा
ही बोकडावरच गेलं. तुम्हाला म्हणणं नाही का आता डोंगरी माठ आहे, ती मेंढर आलती.
हा, डोंगरी माठ. हम्म. घराची वाट धरा लागली काय की?
हा, ए चल, ए चलो बस.
ठीक आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.